नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण TET आणि इतर सरळ सेवेच्या स्पर्धा परीक्षा या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात येणारं जे इंग्लिश व्होकॅबलरी आहे यातील एक घटक आहे, त्या घटकाच्या अनुषंगाने आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं इंग्रजी भाषेतले शब्दार्थ जे परीक्षेमध्ये येतात ते कसे लक्षात ठेवायचे याच्या काही ट्रिक्स, याच्या काही आयडिया आपण आज पाहणार आहोत. तर आजच्या डेटमध्ये आपण जो व्होकॅबलरीमधला जो चॅप्टर घेणार आहोत तो आहे correct spelling, correct spellings, correct spellings. तर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की परीक्षेमध्ये करेक्ट स्पेलिंग्स आपल्याला विचारलेले असतात, पण त्या करेक्ट स्पेलिंग ज्या आहेत ते आपण लिहून परीक्षेमध्ये बऱ्याचदा काय होतं चुकतो, ते लिहित असताना या ठिकाणी बरोबर नेमकी स्पेलिंग काय हे लक्षात येत नाही. तर ह्या अवघड असणाऱ्या स्पेलिंग्स नेमक्या सोप्या पद्धतीने कशा लक्षात ठेवायच्या अशा काही आपण महत्त्वाचे शब्द आणि त्याच्या काही आयडिया लक्षात ठेवणार आहोत. आता उदाहरणार्थ बघा, लक्ष द्या, तर हे जे असणारे शब्द आहेत ते आपण शब्द या ठिकाणी बघूया. एकदा आवाज येतो का सगळ्यांना? कमेंट्स करा मला, आवाज येतो का सगळ्यांना? चला लक्ष द्या. सचिन सर आवाज येतो का? थोडा कमी आहे म्हणत. चला लक्ष द्या. बघा आता आपण या ठिकाणी स्पेलिंग्स बघूया. करेक्ट स्पेलिंग हा आपल्याला या ठिकाणी चॅप्टर बघायचा आहे. यामध्ये गॅझेट हा शब्द MPSC आयोगानं सुद्धा विचारलेला आहे आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेला शब्द आहे गॅझेट. येस, आता हा जो गॅझेट शब्द आहे याची स्पेलिंग काढत असताना या ठिकाणी बघा GAZ येते लक्षामध्ये, आणि या शब्दाचा जो एंड होतो तो होतो ETTE, असा तुम्हाला लक्षात ठेवायचा. गॅझेट GAZETTE, लक्षात ठेवा. गॅझेट म्हणजे राजपत्र. हा शब्द दोन टप्प्यामध्ये या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, GAZETTE. तसा दुसरा शब्द आहे सिगारेट. या ठिकाणी सिगारेट CAGAR, cigar, लक्षात ठेवा सिगार, आणि याचा जो एंड होतो तो होतो ETTE, cigarette, ETTE, लक्षात ठेवा सिगारेट. नेक्स्ट वर्ड आहे एटिकेट. नेक्स्ट वर्ड कोणता आहे बरं? एटिकेट. एटिकेट शब्द कसा लक्षात ठेवणार? तर लक्षात ठेवा ETI QU आणि या शब्दाचा सुद्धा एंड होतो ETTE. बघा, एटिकेट म्हणजे शिष्टाचार हा शब्द तीन टप्प्यात लक्षात ठेवायचा आहे. एक आहे ETI, पुढे आहे QU आणि एंड होतो ETTE. Next आहे ऑमलेट. ऑमलेट, आता ऑमलेट हा शब्द आपल्या सगळ्याचा परिचयाचा आहे. याची स्पेलिंग जे आहे OMEL आणि एंड होतो ETTE, omelette. बघा, ऑमलेटची स्पेलिंग कशी लक्षात ठेवायची, OMELETTE है ना. बघा, या ठिकाणी कॉमन गोष्ट काय लक्षात येते. आता या ठिकाणी gazette GAZETTE, cigarette CIGARETTE, ETIQUETTE, etiquette, omelette OMELETTE येते लक्षामध्ये. आता कॅसेट असा दुसरा एक शब्द आहे कॅसेट, 5 नंबरचा. जसे स्पेलिंग लक्षात ठेवा CASS कॅस आणि एंड होतो याचा ETTE, याला म्हणतो आपण कॅसेट. कॅसेट म्हणजे ध्वनिफीत. बघा, या ठिकाणी यामध्ये कॉमन गोष्ट आहे, या पाचही शब्दाचा जो शेवट आहे तो ETTE न होतो. तुम्ही जर प्रीवियस क्वेश्चन पेपरमध्ये बघितलं तर हा गॅझेटसुद्धा विचारलेला आहे, हा एटिकेटसुद्धा विचारलेला आहे, ऑमलेटसुद्धा एकदा विचारलेला आहे. हे खूपदा विचारलेले या ठिकाणी शब्द आहे, ते या पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकतो. आता पुढचा जो नेक्स्ट असणारा शब्द आहे तो आहे या ठिकाणी मला सांगा सुप्रिंटेंडंट हा जो शब्द आहे याची स्पेलिंग नेमकी काय आहे ते सांगू शकता का? सुप्रिंटेंडंट. तर सुप्रिंटेंडंटची स्पेलिंग काढत असताना अगोदर सुपर हा शब्द काढायचा. सुप्रिंटेंडंट काढत असताना सुपर SUPER super, एक टप्पा, नंतर लक्षात ठेवायचं इन, पुढे लक्षात ठेवायचं टेन आणि पुढे आहे डेंट. सुप्रिंटेंडंट म्हणजेच अधीक्षक आपण ज्याला म्हणतो. लक्षात ठेवा सुपर, इन, टेन आणि डेंट, सुप्रिंटेंडंट येते लक्षात, ज्याला अधीक्षक आपण असं म्हणतो. नेक्स्ट वर्ड आहे आता या ठिकाणी बलून हा शब्द सुद्धा, बलून आपण आहे ना, बलून हा शब्द आपण रेग्युलरली यूज करतो, पण बऱ्याचदा या शब्दाची स्पेलिंग आपली चुकते. तर बलूनची स्पेलिंग काढत असताना अगोदर स्पेलिंग तुम्हाला काढायची आहे बॉलची. बॉलची स्पेलिंग काय आहे BALL आणि याला जोडायचं आहे OON, हा तयार होतो बलून. बलून म्हणजे फुगा, BALLOON. तसा बफून हा शब्द आहे, बफून म्हणजे विदूषक किंवा जोकर ज्याला आपण म्हणतो. या ठिकाणी BUFF येते लक्षामध्ये, OON, buffoon म्हणजे विदूषक येते लक्षामध्ये. बफून म्हणजे काय बरं, विदूषक. बघा हे तीन शब्द आता जे समोर दिसत आहेत, सुप्रिंटेंडंट हा शब्द खूपदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेला आहे. आपण त्या दिवशी TETचा जो पेपर होता ज्यामध्ये मिसलेनियस हा शब्द सुद्धा खूपदा विचारला आहे, तसा सुप्रिंटेंडंट हा सुद्धा खूपदा विचारण्यात आलेला शब्द आहे, ज्याची स्पेलिंग आहे सुपर इंटेंडंट येते लक्षामध्ये. आता नेक्स्ट वर्ड आहे या ठिकाणी लेफ्टनंट. लेफ्टनंटची स्पेलिंग बघा या ठिकाणी जमते का? लेफ्टनंटची स्पेलिंग लिहून बघ या ठिकाणी बघण्याचा लिहून बघा, प्रयत्न करून बघा येते का. तर लेफ्टनंटची स्पेलिंग या ठिकाणी लिहित असताना LIEU अशी सुरुवात होते बघा. लेफ्टनंटमध्ये F येत नाही, बिलकुल येत नाही F, येते लक्षामध्ये, LIEU है ना. या ठिकाणी पुढे लक्षात ठेवायचं 10, 10 म्हणजे 10 आणि ANT ant म्हणजे मुंगी. ही ट्रिक लक्षात ठेवायचं. लेफ्टनंट काढत असताना स्पेलिंग कशी आहे LIEU, पुढे काय बरं 10 TEN आहे ना, TEN आणि अँट ANT ant म्हणजे मुंगी. हे लेफ्टनंट सैन्यातील अधिकारी म्हणलं तरी आपण याला चालतो. येते लक्षामध्ये. हे लेफ्टनंट तुम्हाला या पद्धतीनं लक्षात ठेवायचा आहे. येते लक्षामध्ये. आता यानंतर या ठिकाणी आहे, या ठिकाणी पुढचा आहे ॲकोमोडेशन. ॲकोमोडेशन हा शब्द सुद्धा खूपदा परीक्षेत विचारलेला आहे. याची स्पेलिंग सांगता येईल का बघा तुम्हाला. ॲकोमोडेशन काढत असताना काय करायचं, ACCO येते लक्षामध्ये, MMODATION accommodation म्हणजे राहण्याचं ठिकाण किंवा निवासस्थान. बघा ACCOMMODATION. किती टप्प्यात लक्षात ठेवलं, एकूण 3 टप्प्यामध्ये ACCOMMODATION. Accommodation म्हणजे राहण्याचं ठिकाण किंवा निवासस्थान. हा सुद्धा शब्द, हे वरचा आणि हे दोन्ही शब्द खूपदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. या पद्धतीनं आपण हे शब्द लक्षामध्ये ठेवू शकतो. आता यानंतर पुढचा जो शब्द आहे या ठिकाणी पुढचा शब्द आहे ॲडव्हर्टाइजमेंट. ॲडव्हर्टाइजमेंट काढत असताना ADVER येते लक्षामध्ये, पुन्हा आहे TISEMENT, advertisement म्हणजे जाहिरात. 3 टप्प्यात लक्षात ठेवा, ADVERTISEMENT advertisement म्हणजे जाहिरात. या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हा 3 टप्प्यामध्ये हा वर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बऱ्याचदा या ठिकाणी पुढचा जो नेक्स्ट मी शब्द सांगत आहे मेडल हा शब्द, मेडल हा शब्द सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. छोटा शब्द आहे पण बऱ्याचदा या शब्दाची स्पेलिंग आपली चुकते. तर मेडल हा शब्द कसा लिहिणार तुम्ही, तर लक्षात ठेवा या ठिकाणी MEDAL हा मेडल असा लिहितात. येते लक्षामध्ये. बरेच जण या ठिकाणी अशा चुकीच्या पद्धतीने लिहितात, या ठिकाणी मेडल असं लिहितात किंवा वेगळं अजून काहीतरी लिहितात, पण मेडलची स्पेलिंग कशी आहे MEDAL. या पद्धतीने तुम्हाला हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. येते एक लक्षामध्ये. म्हणजे हे जे शब्द आहेत हे हमेशा परीक्षेमध्ये येणारे शब्द आहेत. आपण आपली जी सध्या TETची बॅच जी या ठिकाणी चालू आहे, तसंच या ठिकाणी सरळ सेवेमध्ये मुंबईची जी या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या बॅचसुद्धा या ठिकाणी आपली सध्या चालू आहे. या बॅचमध्ये मी वेगवेगळे जे स्पर्धा परीक्षेमध्ये येणारे जे महत्त्वाचे शब्द आहेत या अनुषंगानं व्यवस्थित तयारी करून घेत आहे. येते लक्षामध्ये? तुम्हाला वेगवेगळ्या ट्रिक्स सांगत आहे, आयडिया सांगणार आहे. हे केवळ ह्या करेक्ट स्पेलिंग हाच चॅप्टर नाही तर वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, इडम्स फ्रेजेस असतील किंवा young ones of animals and birds असेल, लिव्हिंग प्लेसेस असेल किंवा sound of animals and birds असेल, अशा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात येणारे वेगवेगळे व्होकॅबलरीमधले जेवढे चॅप्टर्स आहेत ह्या सर्व चॅप्टर्सचा अभ्यास आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं सगळ्याला समजेल आणि लक्षात ठेवता येईल या पद्धतीने घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्वांनी या असणाऱ्या बॅचच्या अनुषंगाने या ठिकाणी तुम्ही ते VK class जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी इंग्लिश हा विषय त्याचबरोबर इतर सर्व विषय सोप्या पद्धतीने या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. ओके, बाकीचा जर या ठिकाणी भाग आहे व्होकॅबलरीच्या संदर्भात तो आपण नेक्स्ट उद्याच्या तासामध्ये या ठिकाणी बघूया. धन्यवाद, thank you so much. बाकीचा भाग नंतर पाहूया.